दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज झालेल्या बैठकीत आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सर्व यंत्रणांना समन्वयाने काम करण्याचे निर्देश दिले. Nashik जिल्हा प्रशासनाने या प्रसंगी बैठक घेत विभागीय आयुक्तांच्या नेतृत्वाखाली विविध यंत्रणांचे कार्यपूर्तीचे आढावा घेत पुढील बैठक दर मंगळवारी सायंकाळी 4 वाजता होईल, ज्यात प्रत्येक यंत्रणांचा प्रगतीचा आढावा घेतला जाईल. सिंहस्थ कुंभमेळा 2027 मध्ये Nashik आणि त्र्यंबकेश्वर येथे होणार असल्याने मोठ्या संख्येने भाविकांचा उत्सवात सहभाग लक्षात घेता जिल्हाधिकारी शर्मा यांनी सर्व यंत्रणांना सूक्ष्म नियोजनासाठी तयारी करण्यास सांगितले. यावेळी Nashik महानगरपालिका आणि त्र्यंबकेश्वर नगर परिषदेने तयार केलेल्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले. शर्मा यांनी सांगितले की पुढील बैठकीत साधू महंत आणि आखाडा प्रमुखांची बैठक आयोजित केली जाईल, ज्यात सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने आवश्यक सोयी आणि सुविधांबाबत चर्चा केली जाईल. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.